तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्रत्येक मका उत्पादक शेतकऱ्याच्या दृष्टीने उपयुक्त असा विषय घेऊन आलो आहोत. मक्याच्या पिकात जेव्हा तुरे येण्याची आणि कणसे तयार होण्याची अवस्था असते तेव्हा कोणत्या खतांचा वापर करावा, किती प्रमाणात करावा आणि कोणत्या पद्धतीने करावा याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. मक्याचं पीक हे आपल्या देशातील शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहे, कारण याला बाजारात चांगली मागणी आहे आणि याचं उत्पादनही चांगलं मिळू शकतं. पण जर योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने खतांचं नियोजन केलं नाही तर कणसे छोटे राहतात, दाणे नीट भरत नाहीत किंवा कणसेच रिकामी राहतात. यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होतं. काळजी करू नका मित्रांनो, या व्हिडिओत मी तुम्हाला अशी सोपी आणि प्रभावी माहिती देणार आहे जी तुमच्या मक्या पिकाला भरपूर मोठी आणि दर्जेदार कणसे देईल. यामुळे तुमचं चांगलं उत्पादन मिळेल आणि बाजारात चांगला भावही मिळेल. जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असे उपयुक्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मक्याचं पीक हे आपल्या देशात खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामांमध्ये मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. मक्याचं वैशिष्ट्य म्हणजे ते कमी खर्चात आणि कमी कालावधीत चांगलं उत्पादन देऊ शकतं. पण मक्याच्या पिकातून जास्तीत जास्त उत्पन्न मिळवायचं असेल तर त्याच्या प्रत्येक वाढीच्या टप्प्यावर विशेष काळजी घ्यायला लागते. विशेषतः तुरी येण्याची आणि कणसे तयार होण्याची अवस्था ही मक्याच्या पिकाच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाची अवस्था आहे. या अवस्थेत पिकाला जर योग्य पोषण नाही मिळालं तर कणसे लहान राहतात, दाणे अपूर्ण भरतात किंवा कणसे रिकामी राहतात. यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावं लागतं. या व्हिडिओत आपण सविस्तरपणे पाहणार आहोत की मक्याच्या पिकात तुरे आणि कणसे येण्याच्या अवस्थेत कोणत्या खतांचा वापर करावा, किती प्रमाणात करावा आणि कोणत्या पद्धतीने करावा, यामुळे तुमच्या पिकाला काय फायदे होऊ शकतात. याशिवाय मी तुम्हाला काही नवीन आणि प्रभावी टिप्स आणि पद्धती सांगेन ज्या तुमच्या मक्याच्या पिकाला अधिक चांगले बनवतील आणि उत्पादनात वाढ करतील. या माहितीमुळे तुम्ही तुमच्या पिकाचं नुकसान टाळू शकता आणि शेतीतून चांगला नफा मिळवू शकता. मक्याच्या पिकात तुरे आणि कणसे येण्याची अवस्था ही पिकाच्या वाढीच्या दृष्टीने अत्यंत नाजूक आणि महत्त्वाची अवस्था आहे. या अवस्थेत मक्याचं झाड फुलोऱ्यावर येतं आणि कणसे तयार होण्याची प्रक्रिया सुरू होते. मक्याच्या झाडाला वरच्या बाजूला तुरा येतो, जो नर फुल आहे आणि त्यातून परागकण तयार होतात. खालच्या बाजूला कणसाचा भाग येतो, जो मादी फुल आहे आणि याला सिल्क म्हणतात. या दोन्ही फुलांमधील परागीकरण प्रक्रिया यशस्वी झाली तरच कणसात दाणे नीट भरतात. पण जर या अवस्थेत पिकाला योग्य पोषक द्रव्ये मिळाले नाहीत तर परागीकरण प्रक्रिया अयशस्वी होऊ शकते. यामुळे कणसात दाणे कमी भरतात किंवा कणसे रिकामी राहतात. यासाठी आपल्याला या अवस्थेत पिकाला योग्य खतांचा पुरवठा करणं अत्यंत आवश्यक आहे. या अवस्थेत खतांचं योग्य नियोजन केल्यास कणसे मोठी आणि भरलेली मिळतात, ज्यामुळे उत्पादनात लक्षणीय वाढ होते. मक्याच्या पिकाला तुरे आणि कणसे येण्याच्या अवस्थेत तीन मुख्य पोषक द्रव्यांची गरज आहे. पहिलं पोषक द्रव्य आहे नायट्रोजन. नायट्रोजन हे पिकाच्या वाढीसाठी आणि हरितद्रव्य तयार करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. यामुळे मक्याच्या झाडाला हिरवा रंग मिळतो आणि पानांची वाढ चांगली होते. दुसरं पोषक द्रव्य आहे फॉस्फरस. फॉस्फरसमुळे पिकाच्या मुळांची वाढ चांगली होते आणि फुलोऱ्याच्या अवस्थेत पिकाला ऊर्जा पुरवठा होतो, ज्यामुळे कणसे चांगली तयार होतात. तर तिसरं पोषक द्रव्य आहे पोटॅश. पोटॅश हे कणसातील दाणे भरण्यासाठी आणि पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. यामुळे कणसे मोठे आणि भरलेली मिळतात. याशिवाय मक्याला सूक्ष्म पोषक द्रव्यांचीही गरज असते, जसं की झिंक, मॅग्नेशियम आणि बोरॉन. ही सूक्ष्म अन्नद्रव्ये कणसाची गुणवत्ता आणि उत्पादन वाढण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. मक्याच्या पिकात तुरे आणि कणसे येण्याच्या अवस्थेत खतांचं नियोजन दोन प्रकारे करता येऊ शकतं. पहिलं आहे मोकळ्या शेतीसाठी, जिथे ड्रिप इरिगेशन उपलब्ध नाही तिथे आपण पारंपरिक पद्धतीने खतांचा वापर करू शकतो. दुसरं आहे ड्रिप इरिगेशनसाठी, जिथे पाण्यात विरघळणारी खते वापरली जाऊ शकतात. मोकळ्या शेतीत मक्याचं पीक जेव्हा तुरे फेकण्याच्या अवस्थेत असतं तेव्हा आपण युरिया, पोटॅश आणि झिंक सल्फेट यांचा वापर करू शकतो. युरिया हे खत पिकाला नायट्रोजन पुरवतं, ज्यामुळे पानांची वाढ चांगली होते आणि कणसे मोठे होतात. प्रति एकर चाळीस ते पंचेचाळीस किलो युरिया वापरावा. युरिया टाकताना मक्याच्या झाडाच्या मुळाजवळ ओळींमध्ये टाकावा आणि लगेच हलकं पाणी द्यावं, जेणेकरून खत मातीत चांगलं मिसळेल. पोटॅश हे खत कणसातील दाणे भरण्यासाठी आणि कणसांचा आकार वाढण्यासाठी उपयुक्त आहे. प्रति एकर तीस ते पस्तीस किलो पोटॅश वापरावं. याचप्रमाणे झिंक सल्फेट हे खत पिकांची रोगप्रतिकारशक्ती वाढवतं आणि दाण्यांची गुणवत्ता सुधारतं. प्रति एकर पाच ते दहा किलो झिंक सल्फेट मातीत मिसळावं किंवा फवारणीद्वारे दोन तीन ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे वापरावं. मातीच्या चाचणीनुसार झिंक सल्फेटचं प्रमाण ठरवावं, कारण मातीत झिंकची कमतरता असेल तरच याचा वापर करावा. ड्रिप इरिगेशन असलेल्या शेतकऱ्यांसाठी पाण्यात विरघळणारी खते वापरणं खूप सोपं आणि प्रभावी आहे. तुरे फेकण्याच्या अवस्थेत तेरा चाळीस तेरा हे खत खूप उपयुक्त आहे. या खतात तेरा टक्के नायट्रोजन, चाळीस टक्के फॉस्फरस आणि तेरा टक्के पोटॅश आहे. हे खत प्रति एकर दोन ते तीन किलो पाण्यासोबत ड्रिपद्वारे द्यावं. यामुळे पिकाला फुलोऱ्याच्या अवस्थेत योग्य पोषण मिळतं आणि कणसे चांगली तयार होतात. जेव्हा कणसे येण्याची अवस्था आणि दाणे भरण्याची अवस्था येते तेव्हा झिरो झिरो पन्नास हे पोटॅशचं खत वापरावं. या खतात पन्नास टक्के पोटॅश आहे, ज्यामुळे कणसातील दाणे चांगले भरतात आणि कणसाचा आकार देखील वाढतो. हे खत प्रति एकर दोन ते तीन किलो आठ ते दहा दिवसांनी द्यावं. याशिवाय झिंक, बोरॉन आणि मॅग्नेशियम यांचं मिश्रण असलेली मायक्रोन्यूट्रिएंट्स ड्रिपद्वारे किंवा फवारणीद्वारे द्यावीत. ड्रिप इरिगेशनद्वारे खत पाण्यासोबत मिसळून द्यावं, ज्यामुळे खत थेट मुळांपर्यंत पोचतं आणि पिकाला लगेच पोषण मिळतं.
फवारणीसाठी तेरा चाळीस तेरा किंवा मायक्रोन्यूट्रिएंट्स दोन ते तीन ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारावं. ड्रिप इरिगेशन नसलेल्या शेतकऱ्यांनी पाण्यात विरघळणारी खते एका डब्यात पाण्यासोबत मिसळून शेतात पाण्याच्या प्रवाहासोबत सोडावी, ज्यामुळे खत सर्व पिकांपर्यंत पोहोचेल. तुरे येण्याच्या अवस्थेत बोरान झिरो पॉईंट पाच ते एक ग्रॅम प्रति लिटर पाणी आणि कॅल्शियम नायट्रेट दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. यामुळे परागीकरण प्रक्रिया सुधारते आणि कणसे चांगले भरतात. ड्रिप इरिगेशन नसल्यास पिकाला सात ते दहा दिवसांनी हलकं पाणी द्यावं. जास्त पाणी दिल्यास परागीकरण परिणाम होऊ शकतो, कारण जास्त ओलावा परागीकरणाचं कार्य बाधित करू शकतो. या अवस्थेत किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी योग्य कीटकनाशकांचा वापर करावा. उदाहरणार्थ स्टेम बोरर किंवा फॉल आर्मीवर्म यांच्यापासून संरक्षण वेळेवर उपाययोजना कराव्यात. मक्याच्या पिकाला खतांचा वापर केल्याने अनेक फायदे होतात. योग्य खतांचा वापर केल्यास कणसांचा आकार वाढतो, ज्यामुळे कणसे मोठे आणि आकर्षक दिसतात. यामुळे बाजारात चांगला भाव देखील मिळण्याची शक्यता वाढते. दाण्यांची गुणवत्ता सुधारते, कारण दाणे चांगले भरतात आणि त्यांचा आकार एक समान राहतो. यामुळे मकाला बाजारात चांगली मागणी मिळते. योग्य खत नियोजनामुळे प्रति एकर उत्पादन वीस पंचवीस टक्केपर्यंत वाढू शकतं, ज्यामुळे शेतकऱ्यांचा नफा वाढतो. पोटॅश आणि मायक्रोन्यूट्रिएंट्समुळे पिकांची रोगप्रतिकारशक्ती वाढते, ज्यामुळे किडे आणि रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो. यामुळे पिकांचं नुकसान टाळलं जातं आणि शेतकऱ्यांना आर्थिक शौर्य मिळतं. आता तुमच्या मनात काही सामान्य प्रश्न असतील, ज्याची उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. मक्याच्या पिकात तुरे येण्याच्या अवस्थेत खत टाकण्याची योग्य वेळ कोणती? तुरे येण्याच्या दोन ते चार दिवस आधी किंवा तुरे पूर्णपणे दिसल्यानंतर लगेच खत टाकावं. यामुळे कणसे चांगली भरतात आणि दाणे रिकामे होतात. ड्रीप इरिगेशन नसल्यास पाण्यात विरघळणारी खते कशी वापरावी? पाण्यात विरघळणारी खते एका डब्यात पाण्यासोबत मिसळून शेतात पाण्याच्या प्रवाहासोबत सोडावी. त्यामुळे खत सर्व पिकांपर्यंत पोहोचेल आणि पिकाला योग्य पोषण मिळेल. मक्याच्या पिकात मायक्रोन्यूट्रिएंट्स का गरजेचे आहेत? मग मायक्रोन्यूट्रिएंट्समुळे पिकांची वाढ, दाण्यांची गुणवत्ता आणि रोगप्रतिकारशक्ती सुधारते. यामुळे कणसांची गुणवत्ता आणि उत्पादन वाढतं. खतांचा जास्त वापर केल्यास काय होईल? जास्त खतांचा वापर केल्यास पिकाची वाढ अडखळू शकते, मातीच्या कस कमी होऊ शकतो आणि पर्यावरणाचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे नेहमी मातीची चाचणी करून आणि तज्ज्ञांच्या सल्ल्याने खतांचा वापर करावा. तर मित्रांनो, मक्याच्या पिकात खतांचं योग्य नियोजन केल्यास तुम्हाला भरपूर आणि दर्जेदार उत्पादन मिळू शकतं. युरिया, पोटॅश आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स याचा संतुलित वापर करा. ड्रिप इरिगेशनसाठी पाण्यात विरघळणारी खते वापरा आणि मोकाट शेतीसाठी मातीच्या चाचणीनुसार खतांचा वापर करा. जैविक खतांचा वापर आणि योग्य पाण्याचं व्यवस्थापन यामुळे तुमच्या पिकाची गुणवत्ता आणि उत्पादन वाढेल. जर तुम्हाला मक्याच्या पिकाबद्दल किंवा इतर कोणत्याही पिकाबद्दल सविस्तर माहिती हवी असेल तर खाली कमेंट करा, त्यानुसार मी नवीन व्हिडिओ बनवेल. आणि आपला whatsapp channel देखील नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह.